मैत्रिणींनो, नम्रता क्रिएशनला तुमचे सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण मोत्यापासून कासव कसे विणायचे ते शिकणार आहे. मोत्याची कासवाची सुपारी कशी बनवायची ते शिकणार आहे. चला तर मग आपण साहित्य बघूया. सुपारी, तंगूस, कात्री, लाल आणि पिवळे मोती 5 नंबरचे, सुई. तर मग आपण सुपारी बनवायला सुरुवात करू. कासव सुपारी कशी विणायची ते करायला सुरुवात करू. सगळ्यात पहिले सुईमध्ये धागा ओवून घेतलेला आहे. हे पहा, हा धागा ओवून घेतलेला आहे. धाग्याला गाठ पाडून घ्यायची. हे पहा, अशी धाग्याला गाठ पाडून घेतली आहे. आणि आता धाग्यामध्ये आपण 6 पिवळे मोती ओवून घेणार आहे. हे पहा, 6 पिवळे मोती ओवून घ्यायचे आहे. 1, 2, 3, 4, 5 आणि 6. हे पहा, असे पिवळे पिवळे मोती ओवून घेतले धाग्यामध्ये. आणि प्रत्येक मोत्यातून सुई आपल्याला आता फिरवून घ्यायची आहे. नेहमीप्रमाणे मी गोल करताना पहिल्या मोत्यातून सुई काढली आहे. आता मी प्रत्येक मोत्यातून सुई फिरवून घेते आहे, म्हणजे आपला मोत्याचा गोल चांगला पक्का तयार होतो. हे पहा, असे मी प्रत्येक मोत्यातून सुई फिरवून घेतलेली आहे. हा गोल तयार झालेला आहे मोत्याचा. या मोत्यातून घेतलेली आहे. आता आपल्याला धाग्यामध्ये 9 लाल रंगाचे मोती ओवून घ्यायचे आहे. हे पहा, हे मी 9 मोती धाग्यामध्ये ओवून घेते. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8 आणि 9. हे पहा, हे असे 9 मोती मी धाग्यामध्ये ओवून घेतलेले आहे. हे असे 9 मोती ओवल्यानंतर आपली सुई ज्या मोत्यातून बाहेर निघाली होती त्याच मोत्यातून आता विरुद्ध दिशेला आपली सुई वरती निघाली. हे पहा अशी. आता आपण पुढच्या मोत्यातून सुई बाहेर काढणार आहे, ह्या मोत्यातून. आता आपल्याला परत इथे आपण 9 मोती ओवले आणि हा पिवळा धरून असे आपले 10 मोत्यांची ही एक पाकळी तयार झालेली आहे. आता आपण धाग्यामध्ये 8 लाल मोती ओवून घेणार आहे. हे पहा, आता मी 8 मोती ओवते आहे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7 आणि 8. हे 8 मोती मी ओवून घेतलेले आहे. परत आपल्याला ज्या मोत्यातून सुई बाहेर काढली त्याच्यावरचा हा लाल मोती म्हणजे ह्या पाकळीतला हा शेवटचा मोती, इथून सुई बाहेर निघालेली आपली. हे पहा, ही अशी आपली सुई बाहेर निघाली आहे. आता ज्याच्यातून आपण सुई बाहेर काढली तो एक मोती आणि त्याच्या पुढचा एक पिवळा मोती अशी आपण सुई परत काढून घेणार आहे. हे पहा, ह्या 2 पाकळ्या आपल्या तयार झालेल्या आहे. आपल्याला 6 पाकळ्या बनवायच्या आहे. आता परत आपण धाग्यामध्ये 8 लाल मोती ओवून घेणार आहे. हे 8 मोती ओवून परत ह्या पाकळीचा हा शेवटचा लाल मोती आणि ज्याच्यातून सुई बाहेर काढली आहे तो एक पिवळा मोती अशी आपण सुई बाहेर काढली आहे. आणि परत त्याच्या पुढचा जो एक पिवळा मोती आहे त्याच्यातून सुद्धा आपली सुई नवीन पाकळी तयार करण्याकरता बाहेर निघणार आहे. हे पहा, अशी आपल्या 3 पाकळ्या झालेल्या आहे. आता परत 8 मोती मी धाग्यात ओवते. 1, 2, 3, 4, 5, 6, 6 आणि 8. हे 8 मोती मी ओवलेले आहे. हे पहा, परत आपल्या ह्या पाकळीच्या शेवटच्या लाल मोत्यातून सुई बाहेर निघालेली आहे. परत ज्याच्यातून सुई बाहेर काढली त्याच्यातूनही आपली सुई परत बाहेर निघून पुढच्या मोत्यातून सुई बाहेर निघालेली आहे. मैत्रिणींनो, हे पहा, आपल्या इथे 4 पाकळ्या तयार झाल्या. अशाच 2 पाकळ्या तुम्हाला इथे करायच्या आहे. 8 मोती होऊन ह्या मोत्यातून सुई बाहेर काढून पुढच्या मोत्यातून सुई बाहेर काढा, म्हणजे आपली इथे 6वी पाकळी तयार होईल. आता पुढे कसं करायचं, आता आपण ह्या 5 पाकळ्या तयार केलेल्या आहे. आता आपल्याला 6वी पाकळी तयार करायची आहे. 6व्या पाकळीकरता आपण इथून सुई बाहेर काढणार आहे. हे पहा, ह्या 5 पाकळ्या. आता 6वी पाकळी पहा हा मैत्रिणींनो, ह्या पिवळ्या मोत्यातून सुई बाहेर निघालेली आहे आणि आता आपल्याला ह्या लाल मोत्यातून सुई काढायची आहे. ह्या लाल एका मोत्यातून आपण सुई वरती काढलेली आहे. आता आपण सुरुवातीला काय केलं, सुरुवातीला 9 मोती आणि हा एक 10 मोत्यांच्या केली. तसेच इथे आपण 8 मोती होऊन ह्या पाकळ्या केल्या. आता आपल्याला इथे 7 मोती ओवून घ्यायचे आहे. 7 मोती आणि हे 3 मोती असे आपले 10 मोती होतील. 1, 2 आणि 3. आता आपण परत 7 पाकळी सुईमध्ये ओवून एक पाकळी तयार करू. 2, 3, 4, 5, 6 आणि हे पहा 7 मोती मी धाग्यात ओवून घेतलेले आहे. आता आपल्याला ह्या शेवटच्या मोत्यातून सुई परत बाहेर काढायची लाल मोत्यातून. ही आपली 6वी पाकळी इथे तयार झालेली आहे. धागा चांगला दरवेळेस ओढून घ्यायचा आहे. आता आपल्याला काय करायचं आहे मैत्रिणींनो, हे पहा, आता आपली सुई ह्या मोत्यातून वरती निघाली आहे. धागा दरवेळेस ओढून घ्यायचा आहे असा. आणि आता ही सुई आपली ह्या मोत्यातून बाहेर निघालेली आहे. हा पुढचा पिवळा मोती, ह्याच्यातून आपण सुई परत वरच्या दिशेने बाहेर काढणार आहे. हे पहा, ही आपली सुई निघाली. आता ह्या पाकळीतला 5वा मोती म्हणजे हा मधला मोती, 1, 2, 3, 4 आणि 5, ह्याच्यात आपल्याला सुई बाहेर काढायची आहे इकडे. तर मी ह्या लाल मोत्यातून अशी सुई वरती काढते. 1, 2, 3, हे 4 मोती, ह्याच्यातून सुई बाहेर काढली.
आता हा सेंटरमधला लाल मोती आहे पाकळीतला, ह्याच्यातून आपण सुई बाहेर काढून घेतलेली आहे. आता आपल्याला 2 पिवळे मोती धाग्यामध्ये ओवून घ्यायचे आहे. हे पहा, 2 पिवळे मोती मी ओवते आहे, 1 आणि 2. आणि ह्या पाकळीतला हा 5 नंबरचा मोती, ह्याच्यातून आपल्याला सुई बाहेर काढायची आहे अशी, आणि धागा चांगला ओढून घ्यायचा आहे दरवेळेस, म्हणजे आपली पाकळी टोपीचा आकार तयार होईल आपल्या ह्या फुलाचा. हे पहा, धागा ओढून घ्यायचा. आता मी परत 2 मोती पिवळे ओवून परत पुढच्या पाकळीच्या मधल्या मोत्यातून सुई बाहेर काढणार आहे हा मोती. हे पहा, ही सुई मी बाहेर काढून घेतली आहे. दरवेळेस 2-2 मोती ओल्यानंतर आपल्याला पाकळीतून सुई काढल्यानंतर धागा चांगला ओढून घ्यायचा आहे असा. आणि आता परत आपल्याला 2 मोती 6 पाकळ्या पूर्ण होईपर्यंत 2-2 मोती पिवळे ओवून असे ह्या मधल्या मोत्यातून काढायचे आहे पाकळीच्या. हे पहा असं. परत अजून 2 मोती मी ओवून घेणार आहे. हा एक मोती, हा एक मोती. हे पहा, ह्या मोत्यातून सुई बाहेर काढली आहे. आता परत 2 पिवळे मोती ओवून घेते आहे, 1 आणि 2. परत आपण पुढच्या ह्या मोत्यातून सुई बाहेर काढणार आहे. हे पहा अशी. अजून आपल्याला आता हे शेवटचे 2 पिवळे मोती धाग्यामध्ये ओवायचे आहे, 1 आणि 2. आणि आता ह्या शेवटच्या पाकळीतून मधल्या मोत्यातून आपली सुई अशी बाहेर निघालेली आहे. हे पहा, धागा दरवेळेस चांगला ओढून घ्यायचा आहे. हा आपला टोपीचा आकार तयार झाला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये सुपारी कशी विणायची टाकायची ते बघणार आहे. तर आता एकदा आपण सगळ्या मोत्यांमधनं सुई बाहेर काढून घेऊ, म्हणजे आपली ही वीण चांगली पक्की तयार झाली. हे पहा असा सगळ्या मोत्यांमधनं मी सुई परत एकदा फिरवून घेतलेली आहे. आणि सुपारी ह्याच्यात घातल्यानंतर परत आपल्याला एकदा सगळ्या मोत्यांमधून सुई परत बाहेर काढायची आहे, म्हणजे आपली सुपारी चांगली पॅक होईल त्याच्यामध्ये. हे पहा मैत्रिणींनो, माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
आणि बेल आयकॉनचे बटन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझे नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. हे पहा, असे आता आपण सगळ्या मोत्यातून सुई बाहेर काढून घेतलेली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये सुपारी टाकू. हे असा आपला टोपीचा आकार झालेला आहे. आता आपण ह्याच्या सुपारी टाकणार आहे. हे पहा, ही अशी सुपारी चांगली टाकून घ्यायची, एवढी अशी असं प्रेस करायचं त्याला, सगळ्या बाजूनी सुपारी आपली पक्की बसेल. हे पहा, ही अशी सुपारी आपली बसली आहे. आता आपण परत एकदा सगळ्या मोत्यांमधनं सुई बाहेर काढणार आहे, म्हणजे सुपारीला वीण चांगली पक्की बसते. हे पहा, 1 2 3, ह्या 3 मोत्यांमधनं मी सुई काढून घेतली आहे. परत हे पुढचे 3 मोती, 1 2, परत हे पुढचे 2 3 मोती, 1 2 आणि 3, परत हे पुढचे 3 मोती, 1 2 आणि 3. ह्या सगळ्या मोत्यांमधनं आता आपली सुई निघालेली आहे. आता आपल्याला कासवाचे तोंड तयार करायचे. हे पहा, सुद्धा मोती सुईतनं सुटायला नाही पाहिजे. एक मोती सुटला तर आपल्याला पायाचे आकार जमणार नाही, तोंडाचे आकार, तोंड जमणार नाही. त्याच्याकरता प्रत्येक मोत्यातून सुई आता काढून घेतलेली आहे. हे पहा, ही आपली सुपारी ह्याला पॅक झालेली आहे.
हे पहा, सगळ्या बाजूने अशी प्रेस करून सुपारी चांगली पक्की बसली आहे. तुम्हाला सुपारीला मध्यभागी अजून काही एखादा खडा म्हणा, आता मी पिवळे मोती टाकलेले सुरुवातीला पिवळ्या मोत्यांचा गोल केलेला आहे, तर तुम्ही त्याच्यामध्ये एखादा लाल मोती किंवा लाल कुंदनसुद्धा फेविकॉलने चिटकवू शकतात. हे पहा, मी हा लाल मोती चिटकवून घेतलेला आहे असा. आता आपण कासवाचे तोंड तयार करू. ह्या मधल्या मोत्यात आपल्याला सुई आणायची आहे. आता आपली सुई ह्या मधल्या मोत्यातून बाहेर निघालेली आहे. आता आपण इथे 5 पिवळे मोती ओवून घेणार आहे. हे पहा, ही आपली सुपारी आता इथे पॅक झालेली आहे. आता आपण धाग्यामध्ये 5 पिवळे मोती ओवून घेणार आहे. हे पहा, 1, 2, 3, 4 आणि 5. हे 5 मोती ओवलेले आहे. आपण ज्याच्यातून सुई काढली, ज्या मोत्यातून सुई काढली त्याच्यातूनच आपण आता सुई बाहेर काढून घेणार आहे. हे पहा, ही आपली सुई बाहेर निघालेली अशी. हे आपले कासवाचे तोंड तयार झाले. आता आपण कासवाचे डोळे कसे करायचे ते पाहणार आहे. त्याच्याकरता आता आपण हा जो पिवळा मोती आहे ह्याच्यातून सुई बाहेर काढू परत. हे पहा, हा पिवळा मोती, त्याच्यावरचा पिवळा मोती. हे पहा, इथे सुई बाहेर निघालेली आहे. आता आपल्याला ह्या दोन मोत्यांच्या मध्ये एक लाल मोती ओवायचा आहे. हे पहा, हा लाल मोती मी ओवून घेतलेला आहे आणि ह्यामधल्या पिवळ्या मोत्यातून आपली सुई बाहेर येणार आहे. हा पिवळा मोती, ह्याच्यातून आपली सुई बाहेर आली. आता परत आपण एक लाल मोती धाग्यामध्ये ओवून घेणार आहे. हे पहा, हा लाल मोती ओवून घेतला. आता आपली सुई ह्या मोत्यातून बाहेर, ह्या दोन मोत्यातून बाहेर निघणार आहे. हा हे दोन पिवळे मोती आहे, ह्याच्यातून आपली सुई परत ह्या पिवळ्या मोत्यांमधनं बाहेर निघणार आहे. हे पहा अशी. आता आपल्याला काय करायचे आहे, कासवाचे पाय तयार करायचे. आता आपली सुई इथे आलेली, आपल्याला ह्या लाल मोत्यामध्ये सुई आणायची आहे. तर आपण आता परत ह्या पिवळ्या मोत्यातून सुई बाहेर आणू. हे पहा, ह्या लाल मोत्यातून पण सुई आपली बाहेर निघेल. आणि आता आपण दोन पिवळे मोती, एक लाल मोती असं धाग्यामध्ये ओवून घेणार आहे. हे पहा, इथपर्यंत आपण आलेलो आहे. आता आपल्याला दोन पिवळे मोती आणि एक लाल मोती ओवून घ्यायचा आहे. हे पहा, हे दोन पिवळे मोती, हा एक लाल असा ओवून घेतलेला आहे. आणि हा जो 2 नंबरचा पिवळा मोती आहे त्याच्यातून आपली सुई परत बाहेर निघाली. हे पहा अशी.
आता आपल्याला धाग्यामध्ये परत एक पिवळा मोती ओवून घ्यायचा आहे. हे मोती आपण वरती धागा असा वरती खेचू म्हणजे आपल्या कासवाचा पाय इथे हा एक तयार झालेला आहे. आता आपण परत एक पिवळा मोती यामध्ये ओवून घेणार आहे. हे पहा, आणि आपली सुई परत ह्या दोन पिवळ्या मोत्यातून परत ह्या लाल मोत्यामध्ये बाहेर निघणार आहे. हे पहा, ही आपली ह्या दोन पिवळ्या मोत्यातून सुई बाहेर निघाली. आता ह्या लाल मोत्यातून आपली सुई परत बाहेर निघेल. आणि आता परत आपण दोन पिवळे मोती आणि एक लाल मोती धाग्यात ओवून घेणार आहे. दोन पिवळे मोती, एक लाल मोती असं आपण ओवून घेतलेलं आहे. परत आपल्याला त्याच मोत्यातून सुई बाहेर काढायची आहे. हे पहा, ही मी सुई बाहेर काढली आहे. ह्या पिवळ्या मोत्यातून सुई बाहेर काढली आणि आता परत एक पिवळा मोती ओवून घेणार आहे. दोरा चांगला खेचायचा आहे. हे पहा, आणि आता आपण परत एक पिवळा मोती धाग्यामध्ये ओवून त्याच लाल मोत्यातून आपली सुई बाहेर काढणार आहे. हे पहा, ही अशी आपली सुई बाहेर निघालेली आहे. हे इकडच्या साईडचे दोन पाय तयार झाले कासवाचे. आता आपल्याला कासवाची शेपूट तयार करायची आहे. आता आपण शेपूट बनवू. पहा, ह्या दोन पिवळ्यातून आपली सुई परत बाहेर निघणार आहे. हे पहा, इकडनं निघाली. आता ह्या लाल मोत्यातून आपली सुपारी बाहेर निघेल. आपली सुई बाहेर निघाली. हे पहा, आता आपण धाग्यामध्ये दोन लाल मोती आणि एक पिवळा मोती ओवून घेणार आहे. 2 3 3 लाल ओवले. आता एक पिवळा घ्यायचा आहे. असे आपण 4 मोती ओवून घेतलेले आहे. हे पहा, आता आपल्याला ह्या वरच्या तिघी लाल मोत्यातून सुईवरती काढायची आहे. हा एक मोती आणि हे 2 मोती, ह्याच्यातून आपली सुई बाहेर निघालेली आहे. हे पहा, हे आपले कासवाचे शेपूट तयार झालेले आहे. आता परत आपल्याला इकडे 2 पाय तयार करायचे आहे. तर आपण ह्या 2 पिवळ्या मोत्यातून सुद्धा सुई बाहेर काढू. हे पहा, अशी सुई बाहेर काढलेली आहे. आता पुढचा जो लाल मोती आहे त्याच्यामध्ये आपण परत 2 पिवळे आणि 1 लाल असे मोती ओवून घेणार आहे. 2 पिवळे आणि 1 लाल. हे पहा, आता आपण 2 पिवळे आणि 1 लाल मोती ओवून घेणार आहे. 2 पिवळे मोती, 1 लाल मोती. परत आपण मधल्या मोत्यातून सुई बाहेर काढणार आहे. हे पहा, ह्या मधल्या मोत्यातून आपली सुई बाहेर निघाली. परत आपण धाग्यामध्ये एक पिवळा मोती ओवून घेणार आहे. आणि ह्या पिवळ्या मोत्यातूनच आपली सुई त्याच्या शेजारच्या पिवळ्या मोत्यातून सुई बाहेर निघून धागा दरवेळेस चांगला ओढून घ्या. हे पहा, परत ह्या पिवळ्या मोत्यातूनही सुई बाहेर निघणार आहे आपली. मोत्या मोत्यांमधनं सुई काढून आपल्याला ही विण करायची असते. हे पहा, हा लाल मोती, ह्याच्यातून आपली सुई बाहेर निघाली. आता परत आपण धाग्यामध्ये 2 पिवळे आणि 1 लाल असे 3 मोती ओवून घेणार आहे. 2 पिवळे आणि 1 लाल.
परत आपल्याला ह्या लाल मोत्यातूनच सुई बाहेर काढायची आहे. हे पहा, आपली सुपारी पक्की पॅक झालेली आहे. हे पहा, ही आपली सुपारी इथे झाली. आता आपण इथे गाठ पाडून घेऊ. एक पिवळा मोती टाकायचा राहिला इथे मोठा. उरलेला धागा आपण कात्रीने कापून घेऊ. हे पहा, आपल्या सुपाऱ्या दोन तयार झालेल्या आहे. डेकोरेट सुपारी कासव विणून त्याच्यात सुपारी पॅक केलेली आहे. मैत्रिणींनो, सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.